डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे खादाडांचे घोटाळे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 20 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात भ्रष्ट प्रवृत्तीवरती भाष्य करणारी वात्रटिका आणि तिचं शीर्षक आपल्या लक्षात आलेलं असेलच. तेव्हा आजची वात्रटिका आहे खादाडांचे घोटाळे. खा खा खाल्ले तरी अजून कुणाचे पोट भरले नाही. खा खा खाल्ले तरी अजून कुणाचेच पोट भरले नाही. त्यांनी खायचे राहिले आहे असे अजून तरी काही उरले नाही. त्यांनी खायचे राहिले आहे असे अजून तरी काही उरले नाही. असे अजून तरी काही उरले नाही. भ्रष्टाचारांच्या घोटाळ्यांची नावं आठवा म्हणजे काय शिल्लक राहिलं, काहीच शिल्लक राहिलं नाही हे आपल्या लक्षात येईल. हेच सत्य सांगणारं सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. खा खा खाल्ले तरी अजून कुणाचेच पोट भरले नाही. खा खा खाल्ले तरी अजून कुणाचेच पोट भरले नाही आणि त्यांनी खायचे राहिले आहे असे अजून तरी काही उरले नाही. त्यांनी खायचे राहिले आहे असे अजून तरी काही उरले नाही. असे अजून तरी काही उरले नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. खादाडांसाठी सत्ता म्हणजे खाणं कधी सोपं होतं? ज्यावेळेस सत्ता हातामध्ये असते. म्हणून खादाडांसाठी सत्ता म्हणजे कल्पवृक्ष आणि कामधेनू आहे. खादाडांसाठी सत्ता म्हणजे कल्पवृक्ष आणि कामधेनू आहे. म्हणूनच तर द्रौपदीच्या थाळीत दरवेळी नवा नवा मेनू आहे, नवा नवा मेनू आहे. जे हातात धरलं, ज्याच्यापाशी बसलं, ज्याच्यापाशी आपली मनातली कल्पना सांगितली की ती मिळते, अशा काल्पनिक गोष्टी आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये कल्पवृक्ष, कामधेनू आणि द्रौपदीची थाळी यांचा उल्लेख केला जातो. त्याच संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. खादाडांसाठी सत्ता म्हणजे खादाडांसाठी सत्ता म्हणजे कल्पवृक्ष आणि कामधेनू आहे. खादाडांसाठी सत्ता म्हणजे कल्पवृक्ष आणि कामधेनू आहे. म्हणूनच तर द्रौपदीच्या थाळीत दरवेळी नवा नवा मेनू आहे. म्हणूनच तर द्रौपदीच्या थाळीत दरवेळी नवा नवा मेनू आहे. दरवेळी नवा नवा मेनू आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. कालपर्यंत एकत्र नांदलेले एकमेकांचे घास मोजू लागतात. कालपर्यंत एकत्र नांदलेले एकमेकांचे घास मोजू लागतात. कुठल्याही घोटाळ्यांची प्रकरणं तेव्हाच तर गाजू लागतात. कुठल्याही घोटाळ्यांची प्रकरणं तेव्हाच तर गाजू लागतात. तेव्हाच तर गाजू लागतात. चोरांच्या वाटा चोरांनाच माहीत असतात ही म्हण सार्थ करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कालपर्यंत एकत्र खाल्लेले, कालपर्यंत एकत्र खाल्लेले एकमेकांचे घास मोजू लागतात. कालपर्यंत एकत्र खाल्लेले एकमेकांचे घास मोजू लागतात. कुठल्याही घोटाळ्यांची प्रकरणं तेव्हाच तर गाजू लागतात. कुठल्याही घोटाळ्यांची प्रकरणं तेव्हाच तर गाजू लागतात. तेव्हाच तर गाजू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खादाडांचे घोटाळे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.